पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील पठार भागामध्ये मोटारसायकल चोऱ्यांच्या घटनांमध्ये वाढ होतीये. रात्रीच्या सुमारास घराबाहेर लावलेल्या मोटारसायकलमधून पेट्रोल चोरीच्या घटनाही वाढल्यात. तर तालुक्यातील जवळे बाळेश्वर महालवाडी येथील रस्त्यावरच अज्ञात व्यक्तीनं भागवत तुकाराम कोठवळे यांची मोटारसायकल चोरून जाळून टाकली आहे. पठार भागात मोटारसायकल चोरी करणारी टोळी सक्रिय झाली आहे. मात्र निष्क्रिय घारगाव पोलीस या छोट्या मोठ्या चोरांकडे दुर्लक्ष करतायत. घारगाव पोलिसांचा गुन्हेगारांवर कोणताच वचक नसल्यामुळं या चोरांमध्ये वाढ होताना दिसतीये. पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांनी गावोगावी जाऊन आपला पोलिसी खाक्या दाखवण्याची आता गरज आहे. पठार भागात पोलिसांची गस्त कमी पडल्यामुळं घारगाव पोलिसांविषयी पठार भागातील नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.